दिनांक 15 मार्च 2024 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वार्ड नंबर 1 गांधवणी परिसरात बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू भट्टी लावून तयार करणे चालू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर परिसरात छापे टाकले आणि कारवाई केली. बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू तयार करताना आणि विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळून आलेले आरोपी आणि मुद्देमाल खालीलप्रमाणे: दिलीप दामू गायकवाड, अनिल मुकुंदा फुलारे, अशोक कानिफनाथ शिंदे, अशोक सीताराम गायकवाड, माणिक सोनबा शिंदे, आकाश उर्फ बंटी गोरख गायकवाड, दिलीप नाना फुलारे, लता मधुकर गायकवाड, अर्जुन दौलत फुलारे, रवींद्र वसंत शिंदे वरील सर्व राहणार गांधवणी गाव, वडारवाडा, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर हे सर्व विनापरवाना गावठी हातभट्टी दारू तयार करत असताना आणि विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळून आले. त्याच्याकडून एकूण 7,40,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 फ क ड ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे.